मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सरकारने सुद्धा एक चांगली कामगिरी राज्यात केली असल्यामुळं लाडकी बहीण असू द्या, मुलींना उच्च शिक्षण मोफत असू द्या, मराठा समाजाला 10% आरक्षण असू द्या, शेतकऱ्याला मोफत वीज असू द्या, 1 रुपयामध्ये विमा असू द्या, असे अनेक निर्णय यशस्वीपणानं राबवल्यामुळं लोकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. राज्यामध्ये एक चांगल्या प्रकारची गुंतवणूक येते. महाराष्ट्राला एक समृद्धी महामार्ग, अटल सेतू, कोस्टल रोड असे एक महत्त्वाचे प्रकल्प महाराष्ट्रात झाल्यामुळं मला असं वाटतं की जनतेला या प्रकल्पाची जाणीव आहे. आमच्या सरकारची कामगिरी प्रभावी व्यवस्थापनाच्या जोरावर आम्ही आगामी विधानसभा जिंकू यामध्ये आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. माननीय पंतप्रधान narendra_modi यांच्या प्रेरणेने तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनामध्ये ही निवडणूक समिती काम करणार आहे. प्रदेश पदाधिकारी, प्रदेश निवडणूक प्रभारी म्हणून केंद्राने भूपेंद्रजी यादव आणि सहप्रभारी म्हणून अश्विनी वैष्णव यांचं मार्गदर्शन करण्यासाठी केंद्राने हे दोन नेते महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत आम्हाला. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत प्रत्येक मुद्द्याचा विचार करून आम्ही संघटनात्मक रचना या ठिकाणी केलेली आहे. आज या समितीच्या कामकाजाला प्रामुख्यानं सुरुवात होते. या समितीची प्राथमिक बैठक आज आमच्या जाहीरनामा समितीची प्राथमिक बैठक आज या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार या समितीचे अध्यक्ष आहेत. आम्ही नागरिकांकडून जाहीरनाम्यामध्ये ज्यांना कोणाला सूचना करायच्या असतील त्यांना सूचना करण्यासाठी आम्ही एक व्हॉट्सअप नंबर, ईमेल आणि त्यासाठी QR कोडसुद्धा आम्ही दिलेला आहे. हा QR code हे केल्यास त्यात सगळ्या समितीच्या सदस्याचे नावंसुद्धा आपल्याला सगळ्यांना दिसतील. त्यातून मला असं वाटतं की विविध क्षेत्रातल्या जवळपास 25,000 धुरीणांना आम्ही या ठिकाणी संपर्क साधणार आहे. उपसमित्या व्हॉट्सअप ईमेलद्वारे संपर्क करून त्यांची सुद्धा मतं ते जाणून घेणार आहेत. शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, प्रत्येक निवडणुकीत एखाद दोन माणूस इकडे तिकडे जात असतो, त्यापेक्षा जास्त कोणी आमचं गेलं नाही. पण त्यांचे 40-40 जे फुटून आमच्यासोबत सरकारमध्ये सहभागी झाले त्याची मी चर्चा करेन.
सर, राहुल गांधी आज कोल्हापूर येथे आहेत.
फटका तुम्हाला बसणार नाही का?
संविधान सन्मान यात्रा ते काढतायत, त्यावर तुमचं मत काय?
आणि सर, त्यालाच लागून की आज पुतळ्याचं देखील अनावरण आहे त्यांच्या हस्ते. सातत्याने सध्या पुतळा पडल्यापासून पुतळ्याचं अनावरण.
प्रामुख्यानं राहुल गांधीला संविधान यात्रेत सहभागी होण्याचा मुळीच अधिकार नाही, कारण संविधान हा जो विषय आहे, या संविधानाला जर पायदळी कोणा तुडवलं असेल तर काँग्रेस पक्षानं तुडवलं. या देशामध्ये, लोकशाही देशामध्ये आणीबाणी लावली, प्रमुख नेत्याला जेलमध्ये टाकलं, वर्तमानपत्रावर बंधनं आणलेत. राजनाथ सिंग सारख्या नेत्याच्या आईच्या अंत्यविधीला त्यांना पेरोल दिला नाही. माझ्या मतदारसंघात सोळंके नावाचे आमदार होते, त्यांच्या पत्नी वारल्या, त्यांना त्या टायमाला अंत्यविधीला जाऊ दिलं नाही. अशा प्रकारची आणीबाणी ज्यांना आणली आणि लोकशाहीचे मूल्य सगळे पायाखाली तुडवले, असे लोक संविधान आज शिकवतात. मला असं वाटतं त्यांना तो अधिकार नाही. या अखंडप्राय देशामध्ये आत्तापर्यंत काँग्रेसनं संविधान सगळ्या देशात लागू केलं नाही. 2020ला 22ला जेव्हा कलम 370 काश्मीरमधला हटवलं, त्यानंतर त्या ठिकाणी संविधानाच्या आधारे रिझर्वेशन लागू झालं. त्या अगोदर रिझर्वेशन नव्हतं, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायतच्या निवडणुका नव्हत्या. त्यामुळं जर खऱ्या अर्थानं संविधान सगळ्या देशाला लागू झालं असेल तर मोदीच्या नेतृत्वात झालं आहे.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून मागणी सुरू होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला गेला पाहिजे. काल केंद्र सरकारने कॅबिनेटमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, काय सांगाल?
हे बघा, गेल्या अनेक वर्षापासून मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा अशा प्रकारची मागणी महाराष्ट्रातील जनतेची होती. सर्वप्रथम मी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी या महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेच्या मागणीला न्याय दिला. याबद्दल राज्य सरकारने त्यांच्याकडं शिफारस अनेक वेळेस केली, त्याबद्दल मी पंतप्रधानाचे आभार मानतो. हे अभिजात दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी प्रयत्न केलेत आणि त्याचाच भाग म्हणून आत्ता पंतप्रधानांनी आपल्या मराठी भाषेला दर्जा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं मराठी माणसाला न्याय मिळालेला आहे. गेले अनेक वर्ष ही मागणी केली गेली, अगोदरच्या प्रधानमंत्र्यांनी केले, प्रधानमंत्र्यांकडे केली गेली, परंतु ही मागणी कोणीही मान्य नव्हती केली. ती आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींनी केली. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या वतीनं.
मात्र यावरून राजकारण रंगलेलं.